नवीन अध्यादेशामुळं मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. मराठा समूह आणि जात असा हा सगळा गोंधळ आहे. तिरळे कुणबी, बावणे कुणबी, घाटोळे कुणबी हे मुख्यतः कुठे आहेत? कोकणामध्ये पण मोठ्या प्रमाणात कुणबी आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठाचा निर्णय आला आणि मराठा हा शब्द समूहवाचक आहे म्हणून राष्ट्रगीतात येतो. पंजाब, सिंध, गुजरात आणि मराठा प्रदेशवाचक शब्द. मारुती गायकवाडांनी एक हजार त्रेसष्ट पानाचा अहवाल दिला, परंतु तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही. त्याचं कारण खूप चांगलं आहे. तर विदर्भात नव्वद टक्के हे कुणबी आहेत.
हो
ते पण गंमत आहे, तिथं बेचाळीस पोट जाती आहेत.
हो कुणबी.
म्हणजे किरमिरे नावाच्या एका लेखकांनी त्याच्यावर पूर्ण अभ्यास केलाय. म्हणजे कसं, तिरळे कुणबी, बावणे कुणबी, घाटोळे कुणबी हे मुख्यतः कुठे आहेत?
हो,
चंद्रपूर, गडचिरोली ह्या आदिवासी भागामध्ये यांचा मोठा पट्टा आहे.
हे मूळ कुणबी जाते बेसिकली.
हे मूळ कुणबी जात. आता त्याच्यात गंमत अशी आहे की खानदेशामध्ये ऐंशी टक्के लोक आहेत, कोकणामध्ये पण मोठ्या प्रमाणात कुणबी आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठाचा निर्णय आला आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात कुणबी आहे. म्हणजे चोपन्न लोक लाख जे सांगितला जातो तो संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. नव्याने मराठवाड्यात जी मागणी झाली होती त्याच्यातनं साधारणपणे असं मानण्यात येतं की अठ्ठावीस हजारच कुणबी सापडलेले आहेत, परंतु ते मला असं वाटतं की ते स्थलांतरित आहेत, नोकरी, उद्योग, व्यवसाय निमित्त विदर्भ, खानदेशातले लोक त्यांनाच मिळालेले. तर तो जो विषय आहे मराठा कुणबी कुणबी मराठाचा, त्याच्यातलं काही स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. कारण मराठा हा शब्द समूहवाचक आहे म्हणून राष्ट्रगीतात येतो. पंजाब, सिंध, गुजरात आणि मराठा प्रदेशवाचक शब्द. आणि मराठा ही जात पण आहे आणि ही जात पण असल्यामुळं त्याच्या पुढं कुणबी कसं आलं, तर कुणबी परत जात आहे आणि कुणबी हा व्यवसाय आहे शेती म्हणून.
एक्झॅक्टली.
जसं कुंभार आहे, जसं लोहार आहे, जसं शिंपी आहे, जसं परीट आहे, सुतार आहे, तसंच कुणबी ही बारा बलुतेतली एक जात आहे. तर मराठा समाजाचे लोक शेती करायचे, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या पुढं कुणबी सुद्धा नोंदी झाल्या. आता त्या ब्रिटिश काळामध्ये आरक्षण काही नजरेसमोर नव्हतं. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीस त्या काळामध्ये पाच वेळा जातीनीय जनगणना झालेली आहे सगळ्यांचीच, जी की आज एस सी आणि एस टीची होतीच, कारण त्यांना आरक्षण मिळते घटनात्मक.
हो हो हो
पण आता लक्षात घेतलं पाहिजे की कुणबी जात आणि व्यवसाय, मराठा समूह आणि जात असा हा सगळा गोंधळ आहे. त्यामुळे सरसकट सिद्ध करणं खूप अडचणीचं आहे. फक्त नशीबवान तेच लोक आहे की ज्यांची जात मराठा राहिली आणि व्यवसाय कुणबी लागला त्यांना मराठा कुणबीचा लाभ मिळेल. नवीन अध्यादेशामुळं मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्यांना ईडब्ल्यू एसचा पर्याय खुला आहे, कारण मराठा नाही तो होताच आहेच, परंतु मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न नारायण राणे समितीने केला, तो टिकला नाही हायकोर्टामध्ये.
तो तर यापूर्वी होता ना.
मारुती गायकवाडांनी एक हजार त्रेसष्ट पानाचा अहवाल दिला, परंतु तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही. त्याचं कारण खूप चांगलं आहे. कारण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की पहिला जो आयोग होता एकोणीसशे पंचावन्नचा कालेलकर आयोग आणि दुसरा मंडल आयोग एकोणीसशे ऐंशीचा, दोन्हीमध्येही मराठा समाजाचा समावेश नव्हता. देश पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतोय आणि प्रगतीकडे चाललंय, त्यावेळेस पुढारलेला समाज मागासलेला जे आपल्याला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो याच्याबद्दल आक्षेप नोंदवले गेलेले आहेत. देशामध्ये केंद्र सरकारने जाहीर केलं की चाळीस टक्के तरुण बेरोजगारी, शिकलेले आहेत पण नोकरी नाही, रोजगार नाही. दुसरं, खाजगीकरण आपल्याकडे आल्यानंतर शिक्षण प्रचंड महागलेलं आहे. म्हणजे पीजी टू के जी म्हणजे लहान मुलांच्या प्रवेशापासून डोनेशन पासून इंग्लिश मिडियमला आपल्याला डोनेशन पण द्यावं लागतं, फीज जास्त आहे. म्हणजे आपण जर अभ्यास केला तर सरकारी कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये फी जे आहे त्याच्या पाचपट खाजगीमध्ये आणि शिवाय डोनेशन द्यावं लागतं, त्यामुळे शिक्षण परवडत नाही. खरी मागणी आत्ताच्या काळामध्ये अपेक्षित ही होती की खाजगी शिक्षण संस्था आणि सरकारी संस्था याच्यातलं फी स्ट्रक्चर सारखं असलं पाहिजे.
सर्वात प्रथम मी असं सांगू इच्छितो की आम्ही कुणब्याचेच लेकरं आहे आणि आम्ही कुणबीच आहोत, यात काही शंका नाही. आणि अध्यादेश आणि अधिसूचना या विषयावर जर बोलायचं म्हणलं तर पहिल्या वेळेस रजिस्ट्री झाली, रजिस्ट्रीच्या नंतर आता आम्ही सातबाऱ्यावर आलो, सातबाऱ्याच्या नंतर आम्ही आता फेरवर येणार आहे. येणाऱ्या सोळा तारखेला हा सातबाऱ्याचा फेर फेर होणार आहे सोळा तारखेला. म्हणजे काय की ज्यावेळेस ही सूचना ऐतिहासिक जी सभा झाली मुंबईला, या सभेमध्ये हा जो विषय पूर्ण मांडला गेला तर आम्ही शंभर टक्के आरक्षण घेतलं आणि विजय होऊनच आम्ही इथं आलो. तसं आम्ही वापस येणार नव्हतो आणि वापस यायचं म्हणजे काही कारणच नव्हतं. आम्ही कुणब्याचे लेकरं आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि हा सारा विषय संपला. आता हे विनाकारण म्हणणं आहे की बाबा हे असं झालं, ते तसं झालं, याला असं पाहिजे, त्याला तसं पाहिजे, यात काही अर्थ नाही. आणि मी सर्व समाज बांधवाला असं सांगू इच्छितो की या विषयावर कोण काय बोलन आणि कोण काय बोलणार आहे या विषयाकडे आपण अजिबात लक्ष देऊ नका. मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेल्या काही अनेक वर्षापासून हा लढा चालवत आले आणि चालूच आहे. यामध्ये ते एवढा अभ्यास पूर्ण करून सनी सर्व समाज बांधवाला याच्यामधून पूर्ण न्याय मिळवून दिलेला आहे आणि कुठलाही समाज बांधव अविश्वास दाखवणार नाही, ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
तर आता काय झालं, हे जे अधिसूचना अध्यादेश आलेला आहे, ह्या अध्यादेशला काही काही नाही का, अब म- मराठा ओबीसी हा वाद लावण्याचा प्रयत्न करते. सर्व जाती धर्माचा आपल्याला पाठिंबा आहे, हे पहिल्यापासून वेळोवेळी आपण सांगतोय. पण हे काही काय झालेले आहे, हे खंडोजी खोपडे हे चुकीच्या ज्या व्हायर गोष्टी सांगत आहे ना, तर याला चॅलेंज करायचं काही कारण नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही कोर्टात जाऊ ह्या अध्यादेशाच्या विरोधात. हे सरकारने सगळं कुणबी नोंदीचं आणि हे सगळं स सर्वे करून हे दिलेलं अध्यादेश काढलेला आहे आणि याचं द सोळा तारीख आणि दहा तारखेचं ते घोळ घालतेत.
मनोज दादांना आता वाटलं की याच्यात पुन्हा दगा फटका व्हायला नको म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही दहा तारखेच्या आत निर्णय घ्या, नाही तर मी दहा तारखेला आमरण उपोषण करतोय. आता काही काही लोक असा प्रश्न करते, तुम्ही सरसकट मागणार का, स स सगळे सोयरे मागणार का, हे नाही का. तर तुम्हाला एक सांगतो, त्यांना जी भूमिका मांडायची असती ती आम्ही कोणी मांडू शकत नाही. आणि जे विश्लेषक विश्लेषण करते, नाव ठेवते, बोटं ठेवते, ते आपलेच आहे. म्हणून मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, पहिले आपले नीट करावं लागणार आहे. मनोज जरांगे पाटील कधी हा विचार करत नाही माझ्या मागे एक व्यक्ती आहे का अब्जावधी लोक आहे, ते कधी विचार करत नाही. ते एकटेच बसले होते पहिल्या प पहिले आमरण उपोषणाला, आताही बसले. आणि जे काही अभ्यास किंवा viral करणारे जे काही फेसबुक व्हॉट्सॲपवर हिट होणारे जे आहेत ना किडे, त्यांना सांगतो बाळा हो, चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायानंतर मनोज जरांगे पाटलासारखा एक व्यक्ती आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आलेला आहे. तुमचे काय जे हे किडे वळवळ करायले डोक्यातले ते तिथं कोर्टात दाखवा, तिथं जा, सरकार पुढं जा, तिथं मागण्या मांडा की हे इथं असं पाहिजे तसं पाहिजे. तुम्हाला जरांगे पाटील वेळोवेळी सांगतात की तुम्हाला जर काही नॉलेज आहे ना ते तिथं जाऊन सांगा. त्यांनी त्या आदल्या दिवशी रात्री आम्ही त्याचे साक्षीदार आहे, मी तिथं होतो, मी बघितलं. त्यांनी ते जेव्हा ती समिती आली होती, म्हणजे सुमंत भांगे साहेब आले होते, पुन्हा आमचे विभागीय आयुक्त होते आर्दड साहेब होते आणि मंगेश चिवटे होते. तर यांनी सगळं ते च चर्चा केली. त्याच्या अगोदर आमचे तज्ज्ञ बसलेले होते, म्हणजे अभ्यासक होते, वकील मंडळी होते आणि सगळ्या सारासार विचार करून मनोजदादांनी तो चार पाच घंटे तो सगळा अभ्यास केला. त्याच्यानंतर त्यांनी सर्व समाज बांधव जे बाहेर होते, रात्रीची साडेतीनची वेळ होती. आता काही म्हणतात की बंद दाराआड केली, बंद दाराआड केली. समाज बांधव मोठ्या संख्येने <clears throat> हे झोपलेले होते, कारण थकवा फार होता आणि रात्रीच्या साडेतीनला कोणाला चर्चा करणार. तर जे तिथं सर्व समाज बांधव होते, मनोजदादांनी सर्वांशी चर्चा केली आणि अभ्यासकांशी चर्चा केली. काय होतं, सर्वसामान्य व्यक्तीला तर विचारतेच, पण अभ्यासकालाही, कारण ही घटका जी होती ती टर्निंग पॉईंट होती ह्या याची. आणि काही म्हणतात इथंच आरक्षण भेटलं असतं, तुम्हाला मुंबईला जायचं काय कारण होतं. तर मनोजदादांनी अल्टिमेटम दिला होता ना, वीस जानेवारीपर्यंत तुम्ही आरक्षण द्या, नाहीतर मी मुंबईला येणार आहे. त्यांनी दिलं नाही म्हणून तर जावं लागलं ना. आणि
काही असे वकील बांधव आहेत किंवा काही पत्रकार.